नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण Rava आणि पोह्यापासून खूप युनिक असा नाश्ता बघणार आहोत. नाश्त्याची पूर्वतयारी न करता सुद्धा हा नाश्ता अगदी पौष्टिक आणि झटपट तयार होतो. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी सुद्धा आपण लहान मुलांना हा नाश्ता देऊ शकतो. चला मग वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. पोहे आपल्याला जाड पातळ कोणतेही घेतले तरी चालेल. पोह्यांना एक ते दोन वेळा पाण्याने छान धुवून दोन तीन मिनिटासाठी याला आपण साईडला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला ज्या वाटीने आपण पोहे घेतले आहेत त्याच वाटीने इथे मी Rava घेतलेला आहे. तर इथे मी दीड वाटी Rava घेतलेला आहे. एक वाटी पोहे घेतलेले आहेत आणि दीड वाटी आपल्याला Rava घ्यायचा आहे. Rava इथे मी जाड वापरलेला आहे. तुमच्याकडे जर बारीक Rava असेल तर तुम्ही तोही वापरला तरीही चालेल. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी दही घातलेलं आहे. अर्धी वाटी आपल्याला सुरुवातीला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि सगळं साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. लागलं तर आपल्याला थोडंसं पाणी याच्यामध्ये पुन्हा ॲड करायचं आहे आणि सर्व साहित्य आपल्याला ही मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पातळ करायचं नाही आहे, बॅटर थोडंसं थिकच पाहिजे. बघा, पुन्हा आपल्याला थोडीशी पाण्याची गरज लागलेली आहे आणि पुन्हा सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय बघा, अशा पद्धतीने ते मी मिक्स करून घेतलेलं आहे. इथे एक वाटी पाणी मी इथे वापरलेलं आहे आणि त्यानंतर आपले पोहे छान भिजल्या गेलेले आहेत. पोहेसुद्धा आपल्याला मिक्सरमधून एकदा बारीक वाटून घ्यायचे आहेत. हा नाश्ता करायला वेळ अजिबात लागत नाही. अगदी झटपट सकाळच्या घाई गडबडीमध्ये सुद्धा हा नाश्ता आपल्याला तयार करता येतो. त्यानंतर आपल्याला एक मिरची घालायची आहे. तिखट तुम्ही जास्त खात असाल तर एखादी मिरची तुम्ही वाढवली तरी चालेल. त्यानंतर थोडं पाणी घालायचं आहे आणि मिक्सरमधून छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय बघा, छान इथे बारीक वाटला गेलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला या रव्याच्या मिश्रणामध्ये हे मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर ही खूप घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी पुन्हा अर्धी वाटी इथे पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी ओतताना एकदम ओतायचं नाही आहे आपल्याला, थोडं थोडं करून मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता म्हणजे थिकनेस पाहू शकता. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला एक चमचा याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे हा नाश्ता खाताना घशाला असा कोरडा लागत नाही, त्यामुळे आपण इथे तेलचा वापर केलेला आहे. त्यानंतर इथे छान अशी मिक्स करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक मोठी प्लेट किंवा ताट घेतलं तरी चालेल, त्याला आपण तेलाने थोडंसं ग्रीस करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचं आपल्याला थोडंसं हे उभं काट असलेलं ताटा वापरायचं आहे. त्यानंतर मी इथे एक चमचा, छोटा एक चमचा इथे इनो घेतलेला आहे. इनो त्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे छान असं ॲक्टिवेट होण्यासाठी. त्यानंतर पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा तुम्ही बघू शकताय बघा, छान असं मिश्रण एकदम फ्लफी झालेलं आहे आपलं. त्यानंतर थोडंसं फेटायचं आहे आपल्याला आणि या ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे.
हा नाश्ता खाण्यासाठी अतिशय टेस्टी लागतो, अगदी झटपटसुद्धा तयार होतो आणि लहान मुलं तर अगदी आवडीने हा नाश्ता खातात. एकसारखं असं मिश्रण आपल्याला हलवायचं आहे, त्यामुळे सारखं एकसारखं पसरलं जाईल. त्यानंतर मी इथे बाजूला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी आपल्याला आधीच गरम करून घ्यायचं आहे. इनो घालायच्या आधीच आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे ताट याच्यावरती ठेवून द्यायचं आहे, वरून झाकण ठेवून द्यायचं आपल्याला. आता इथे मी सात ते आठ मिनटं छान असा नाश्ता आपण वाफून घेणार आहोत. तर बघूया आपण आता नाश्ता आपला झाला आहे की नाही. हाताला तर मिश्रण लागत नाही आहे, तर बघूया आपण सुरीच्या साहाय्याने आतमध्ये शिजलं आहे की नाही. बघा तुम्ही बघू शकताय बघा सुरी छान अशी क्लीन निघालेली आहे, म्हणजेच आपला नाश्ता इथे आता छान असा वाफून झालेला आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि ह्या मिश्रणाला थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्याशिवाय अजिबात ह्याला आपण कट करणार नाही आहोत. तुम्हाला हव्या त्या पद्धतीने तुम्ही ह्याला कट करून घेऊ शकता. तर तुम्ही बघू शकता बघा छान असं थंड झालेलं आहे आणि कड्यासुद्धा आपल्या बघा या मोकळ्या झाल्यात बघा. तुम्ही पाहू शकताय बघा कडा छान अशा मोकळ्या झालेल्या आहेत. एकदा सुरीच्या साहाय्याने आपण कडा थोड्या मोकळ्या करून घेऊया, म्हणजे पीस याचे तयार करताना आपल्या ह्याला चिटकून राहणार नाही, त्यासाठी ह्याला कडा असे मी मोकळ्या करून घेतलेले आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारमध्ये तुम्ही हा नाश्ता कट करून घेऊ शकता, पण इथे मी ग्लासच्या साहाय्याने छान असं गोल राऊंडमध्ये करून घेणार आहे बघा. जसं की इडली असते त्या पद्धतीने इथे मी करून घेतलेली आहे. गोल राऊंडमध्ये हा नाश्ता दिसायलासुद्धा फार छान दिसतो, त्यामुळे मी हा नाश्ता असा ग्लासच्या साहाय्याने असं मी गोल करून घेतलेला आहे बघा. सर्व इथे मी कट करून घेते आणि आता बाजूला गॅसवरती एक मी पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये थोडं तेल घालायचं. तेल छान गरम झाल्यावरती एक चमचा मोहरी घातलेली आहे आणि त्यानंतर एक चमचा याच्यामध्ये सफेद तीळ घालायचे आहे. आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये थोडे कमी जास्त केले तरी चालेल. आणि त्याचनंतर आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे, त्यामध्येच हा नाश्ता आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि दोन्ही साईडून आपल्याला छान असा खरपूस रंगावरती ह्याला शेलो फ्राय करून घेणार आहोत. हा नाश्ता करायला तेलाची अजिबात जास्त गरज लागत नाही. अगदी एक ते दोन चम्मच तेलामध्ये सुद्धा हा नाश्ता मस्त एकदम तयार होतो. आणि तुम्हाला तेल जर वापरायचं नसेल, वाफून झालेला हा नाश्ता तुम्ही चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता. तसंही हा नाश्ता खूप छान लागतो, अगदी टेस्टी लागतो. तर तुम्ही बघू शकताय बघा काय रंग आलेला आहे बघा, मस्त एकदम सुरेख रंग आलेला आहे आणि दिसायला सुद्धा हा नाश्ता किती छान दिसतोय बघा. तर आपल्या दोन्ही बाजूनी हा छान असा खरपूस रंगावरती आपण ह्याला फ्राय करून घेणार आहोत. पोह्यांपासून आपण कांदे पोहे तर नेहमीच करतो, रव्यापासून आपण उपमा शिरा तर नेहमीच करत असतो, पण आज हा युनिक नाश्ता तुम्ही एकदा नक्कीच करून बघा.
या नाश्त्याला तुम्ही एखादी हिरवी चटणी किंवा सॉसबरोबरसुद्धा खाऊ शकता. नाश्ता इथे आपला तयार झालेला आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. गरमागरम नाश्ता खाण्यासाठी तयार झालेला आहे. नक्कीच ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.